श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गुरुपौर्णिमेच्या दिवशी अशा 4 चुका तुम्ही चुकूनही करू नका. यावर्षी 10 जुलै 2025 वार गुरुवार रोजी गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत गुरुपौर्णिमा या सणाला फार महत्त्व आहे. जे गुरूंची पूजा करतात आणि त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी गुरूंची आज्ञा पाळतात, या दिवशी गुरूंच्या चरणाला स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करतात आणि त्यांचे आभार व्यक्त करतात. हिंदू धर्मात गुरूंना ईश्वरापेक्षाही मोठा दर्जा दिला जातो. गुरूचा सन्मान करणारी व्यक्ती नेहमी यशस्वी होते. म्हणून त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अशा चुका अजिबात करू नका आणि या चुका होण्यापासून सावध नक्की राहा. तर नंबर 1, कोणीही व्यक्ती मग ती जीवनात कितीही यशस्वी व्यक्ती असू देत, परंतु त्यांनी कधीही गुरुच्या स्थानी बसू नये. समजा तुमचे गुरु जर खुर्चीवर बसले असतील तर गुरुसमोर शिष्याने कधीही खुर्चीवर बसू नये. परंतु जर गुरु जमिनीवर बसले असतील तर शिष्याने जमिनीवर बसले तरीही चालेल. नंबर 2, गुरूंच्या समोर कधीही कशाला टेकून बसू नये, म्हणजे भिंतीला किंवा कोणत्याही वस्तूला टेकून बसू नये आणि गुरूंसमोर कधीही पाय पसरून बसू नये किंवा पाय लांब करून बसू नये. असे करणे म्हणजे गुरूंचा अपमान केल्यासारखे आहे. नंबर 3, कधीही आपल्या गुरूंचा अपमान करू नका किंवा गुरूंचा अपमान होईल असे तुम्ही कधीही वागू नका. जर कोणी तुमच्या समोरच गुरूंचा अपमान करत असेल किंवा काही अपशब्द बोलत असेल तर त्यांना वेळेवरच गप्प करा, नाहीतर तुम्हीच तेथे निघून जावे, कारण गुरुबद्दल अपशब्द ऐकणे हे सुद्धा पाप आहे. नंबर 4, एखादी व्यक्ती धन पैसा यामुळे श्रीमंत असला तरीही श्रीमंतीचा दिखावा कधीही गुरुसमोर करू नका. गुरु आपल्याला संपत्तीपेक्षाही मोठे वाढवण्यात असे आपले ज्ञान वाढवण्याचे काम आपले गुरु करत असतात आणि तेच ज्ञान नेहमीच आपले कल्याण करते. गुरूंनी दिलेले ज्ञानाचे मोल हे कोणत्याही धन संपत्ती पैसा यांनी नाही तोलले जाऊ शकत. त्यामुळे गुरूंचा नेहमी आदर करा, त्यांचा सन्मान करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे इतर भक्तांना सुद्धा याबद्दल माहिती मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.